नमस्कार, स्वागत आहे तुमचं nikamdeepa YouTube चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी चमचमीत अशी अंड्या वडापावची रेसिपी घेऊन आलेले आहे, तेही साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. त्याआधी तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. मी तर सात ते आठ असे अंडे घेतलेले आहेत. आता याला आपल्याला छानपैकी बॉईल करून घ्यायचे आहेत. अंडे डुबले जातील एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, त्याच्यावर पाणी घालू नका. त्याने काय होईल, अंडे आपले हे आपटून आदळून आदळून फुटून जातील, म्हणून आपल्याला हे थोडंसंच पाणी घालायचं आहे. फक्त अंडे डुबेस्तवर पाणी घालून घेऊयात. आता पंधरा मिनटं अंडे आपले बॉईल होत नाही तोपर्यंत आपण इथं बेसन पीठची तयारी करून घेऊयात. आता माझे सात ते आठ अंडे आहेत म्हणून मी अशी दोन कप असं बेसन पीठ इथं घेणार आहे. तुमचे जेवढे अंडे असतील तेवढे तुम्ही वडा असतील तेवढे तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. मी दोन कप असं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याला थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. चवीनुसार छानपैकी असं मीठ घातलेलं आहे मी आणि थोडीशी हळद घातलेली आहे. आता आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. थोडासाच किंचितच असं घालणार आहे मी खाण्याचा सोडा. याने काय होईल, आपले जे वडे आहेत ना ते असे क्रिस्पीनेस येईल म्हणून थोडासा सोडा घालायचा आहे. आता फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याला धुवून छानपैकी अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि आपल्याला हे बेसन पीठमध्ये घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला इथं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. एका दमाने जास्त पाणी घालू नका, आपलं पीठ जो बॅटर आहे ते पातळ होईल म्हणून आपल्याला एका दमाने पाणी घालायचं नाही आहे. थोडं थोडंच पाणी घालून याचं छानपैकी आपलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं बॅटर तयार नका करू, मीडियम असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणून थोडं थोडंसं आपण इथं पाणी घालूयात. तुम्ही बघू शकता हाताच्या साहाय्यानेच मी छानपैकी असं बॅटर तयार करून घेते. तुम्ही चम्मचच्या साहाय्याने देखील करू शकता, पण हाताने आपल्याला अंदाज हा बरोबर कळतो बॅटर कसं झालं आहे कसं नाही हे बरोबर व्यवस्थित समजतं, म्हणून हातानेच मी करते नेहमी. आता थोडं थोडं पाणी घालून तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी डो तयार केलेला आहे. पण हा जाडसर झालेला आहे. आपण आपल्याला इथं अजून पाणी घालायचं आहे. अजून थोडं पाणी घालून आपल्याला छानपैकी याचं हे पातळ बॅटर करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बॅटर हे तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने बघू शकता, त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, की अशी लेअर पडत आहे, म्हणजे हे बॅटर आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आपले अंडे देखील बॉईल झालेले आहेत. आता याचे आपल्याला सालपट काढून घ्यायचे आहेत. अंड्याचे सगळे सालपट काढून घेतलेले आहेत. आता एका अंडाचे आपल्याला उभे असे चीर चीर करून घ्यायचे आहे. तुम्ही आडवे करू शकता किंवा उभे करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे भाग करू शकता. मी असे गोल असे भाग करून घेतलेले आहे, असे गोल भाग असं करून घ्यायचे. आता अशाच प्रकारे आपल्याला सगळे अंडे देखील कापून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता छानपैकी असं हे अंडे मी कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथं चटणी मिरची लावून घ्यायची आहे. आता इथं मी थोडंसं असं मीठ घे घेते. थोडं थोडं असं मीठ सगळ्याला लागलं जाईल असं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्हाला जर मिरची टाकायची नसेल तर तुम्ही काळी मिरी पावडर देखील टाकू शकता. आता आपल्याला आपलं हे बॅटर हे तयार झालेलं आहे. आता अंडे घेऊन आपल्याला हे छानपैकी फ्राय करून घ्यायचे, याचे वडे तयार करून घ्यायचे. हळूवार हाताने छानपैकी याला सोडून घ्या तेलात आणि छानपैकी याला कमीवर आपल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. पूर्ण असं क्रिस्पी होईस्तोवर आपण फ्राय करून घेऊया कमीवर. तेलात जेवढे बसेल तेवढे तुम्ही टाकून घ्या. अशा प्रकारे मी चार ते पाच असे वडे टाकून घेते. आता याला आपल्याला कमीवरच असं ठेवून द्यायचं, याला हलवायचं नाही आहे. दोन मिनटं याला असंच तेलामध्ये परतू एक साईड, त्यानंतर आपल्याला दुसरी घालून घ्यायची आहे. तेलात जेवढे बसेल तेवढे छानपैकी असे वडे टाकून घ्या. अंडे हे आपले पहिलेच बॉईल झालेले असतात म्हणून याला जास्त उशीर काय लागत नाही. फक्त आपलं जे बॅटर असतं ना वरचं कवर, त्याला असं छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे. क्रिस्पी केल्याने छानपैकी हे वडे खायला देखील छान लागतात, लहान देखील आवडीने खातात. नक्की ट्राय करून बघा तुम्ही ही रेसिपी. आता एक साईड खालची साईड झालेली आहे, आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. हळूवार हाताने छानपैकी याला पलटी करून घेऊयात आणि दुसरी छान असं ब्राऊन कलर येईस्तोवर परतून घेऊयात. दुसरी साईड देखील मी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याला छानपैकी करून घ्या. जेव्हा आपल्याला काढायचं असेल वडे तेव्हा थोडा गॅस इथं फास्ट करून घ्यायचा. फास्ट केल्याने आपले जे एक्स्ट्राचं ते तेल असतं ना ते पूर्ण निघून जातं, म्हणून जेव्हा काढायचं असेल वडे तेव्हा आपण हे गॅस आपल्याला फास्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता वड्याचा कलर हे चेंज झालेला आहे, छानपैकी लालसा कलर आलेला आहे. आपले वडे इथं तयार झालेले आहेत. आता थोडा गॅस मी इथं फास्ट करून घेते आणि वडे हे आपले काढून घेते. आता वडे आपल्याला याचं पूर्ण एक्स्ट्राचं ते तेल असतं ते पूर्ण गाळून याचे काढून घ्यायचे तेल. एका प्लेटीत काढून घेते मी छानपैकी. खूप क्रिस्पी देखील झालेले आहेत हे वडे, नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान लागतात आणि लहान मुलं देखील आवडीने खातील. असा सकाळचा नाश्ता आहे. अगदी मार्केटमधल्या वडापावसारखीच ही रेसिपी आहे आणि खूप छान लागते देखील आणि लहान मुलं देखील आवडीने खातात, तसेच मोठेही आवडीने खातात. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Thank you फुल वॉचिंगसाठी. नॉनव्हेज खवय्यांसाठी माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे असे नॉनव्हेज रेसिपी नक्की दिसतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.